नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. आषाढी वारीसाठी 5200 एसटी बस चालक वाहकांना मोफत जेवण. आषाढी एकादशी निमित्त पंढरीला येणाऱ्या लाखो भाविकांच्या सेवेसाठी एसटीच्या 5200 बसेसची व्यवस्था केली आहे. या बसेस घेऊन येणारे चालक वाहक, त्यांची देखभाल करणारे यांत्रिक कर्मचारी, पर्यवेक्षक अधिकारी यांच्या चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. 5, 6 व 7 जुलै रोजी चंद्रभागा बसस्थानक, भीमा बसस्थानक, विठ्ठल बसस्थानक व पांडुरंग बसस्थानक येथे सुमारे 13,000 एसटी कर्मचाऱ्यांना मोफत भोजन व्यवस्थेचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.